नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना अतिशय जबरदस्त अपडेट, 16 जुलैची सर्वात महत्त्वाची माहिती जुलै हप्त्याच्या संदर्भात. बघा, जुलै हप्त्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जबरदस्त माहिती या ठिकाणी समोर आली. त्यासोबतच पाहू शकता बघा, थेट 3000 रुपये, थेट 3000 रुपये तुम्हाला येणार आहेत. लाडक्या बहिणींनो, थेट 3000 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. त्याच्याविषयीची सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, थेट 3000 रुपये तुम्हाला येणार आहेत. त्याच्यामुळे सर्व महिला भगिनी, लाडक्या बहिणींनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. थेट 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. त्याच्यासोबतच पुढे पाहू शकता बघा, पुढे तुम्हाला पाहायला मिळते 1500 रुपये. बघा, काही महिलांना 3000 रुपये येतील, काही महिलांना 1500 रुपये येतील. आता याचं काय कारण आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त माहिती असणार आहे. सोबतच बघा, सोबतच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती असेल नवीन पोर्टलच्या संदर्भात. बघा, नवीन पोर्टल जे आहे ते नवीन पोर्टलच्या संदर्भातची पण माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट एक लाईक करून टाका बरं सर्वांनी, पटापट व्हिडिओ लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयी. त्यामुळे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचायला पाहिजे. थोडक्यात काय, तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर बघा, लगेच आता आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला सगळं काही समजून सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं काही समजून जाईल. लगेच आपण सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण नवीन अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते. बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. काय आनंदाची बातमी, काय मोठी गुड न्यूज आहे, लगेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर या योजनेची सुरुवात जुलै 2024 पासून झाली आहे. बघा, 2024 पासूनच योजनेची सुरुवात झाली आहे. आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर 12 हप्ते वाटप झाले तुम्हाला, बरोबर. 12 हप्ते म्हणजेच काय, तर जवळपास एक वर्षाचे पैसे तुम्हाला वाटप झालेत. एक वर्षाचे पैसे होतात 18,000 रुपये. 18,000 रुपये तुम्हाला वाटप झालेत, बरोबर आहे की नाही? सर्व लाडक्या बहिणींनी सांगायचं, 18,000 रुपये तुम्हाला जमा झालेत का? बघा, ज्या महिला सुरुवातीपासून लाभ घेत आहेत त्या सर्व महिलांना 18,000 रुपये जमा झाले असतील, कारण सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 12 हप्ते वाटप झालेत आणि 12 हप्त्यांचे 18,000 रुपये तुम्हाला जमा झाले असतील, बरोबर आहे. आता पुढे बघा, गेल्या वर्षी जून या महिन्यात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. बघा, गेल्या वर्षी जून महिन्यापासून योजना जी आहे ती सुरू झाली आणि जुलै महिन्यापासून या योजनेच्या पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाऊ लागलेत. म्हणजेच काय, दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात. सुरुवातीपासून आतापर्यंत मिळत आहेत. 2100 रुपये देण्यासंदर्भाच्या घोषणा ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या होत्या. महायुती सरकारने पण सांगितलं होतं आमचं सरकार आलं तर 2100 रुपयांची रक्कम आम्ही तुम्हाला देऊ, पण अजूनपर्यंत तो निर्णय देखील झालेला नाही आहे. 2100 रुपयांच्या संदर्भाचा निर्णय अजून झालेला नाही आहे, पण येणाऱ्या काळात तो निर्णय नक्कीच होऊ शकतो. आता बघा, या योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना आतापर्यंत एकूण 12 हप्ते देण्यात आलेले आहेत. बघा, 12 हप्ते तुम्हाला मिळाले आहेत. या योजनेला नुकताच 12 महिन्यांचा काळ पूर्ण झाला असून पात्र महिलांच्या खात्यात जुलै 2024 ते जून 2025 या कालावधीमधील एकूण 12 हप्ते वर्ग करण्यात आले आहेत. बघा, मी आत्ता जसं तुम्हाला सांगितलं 12 हप्ते तुम्हाला जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजेच काय तर 18,000 रुपये, 1500 रुपयांप्रमाणे जर आपण केलं 12 हप्त्यांचे 18,000 रुपये तुम्हाला जमा करण्यात आले आहेत. सर्व महिलांना आलेले आहेत का 18,000 रुपये? सर्व महिलांना 18,000 आलेत का? कमेंट बॉक्समध्ये एक वेळेस सांगा बरं. सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती म्हणून सर्वांनी शेवटपर्यंत पहा. बघा, या योजनेचा 12वा हप्ता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. जुलै महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात हा जो काय हप्ता आहे, 12वा हप्ता, तो तुम्हाला जमा करण्यात आलेला आहे. 12व्या हप्त्यासाठी आवश्यक 3600 कोटी रुपयांचा निधी वितरण 30 जून 2025 रोजी मान्यता मिळाली होती. बघा, आपण पाहिलं असेल, तुम्हा सर्वांना माहिती असेल, जे काय अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला एक पत्रकार परिषद घेण्यात आली. त्या पत्रकार परिषदेमध्ये, संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यासोबतच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब उपस्थित होते. तर त्याच पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयांची तरतूद केल्याचे त्यांनी जाहीर केलं होतं आणि हा जो काही निधी तो महिला व बालविकास विभागाला ट्रान्सफर केल्याचं पण त्यांनी सांगितलेलं होतं. तर बघा, 30 जूनला त्याची मान्यता मिळाली होती. त्यानंतर जुलैच्या पहिल्याच आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 12व्या हप्त्याची रक्कम जी ती वर्ग करण्यास सुरुवात झाली होती. आता सर्वांना आलेले आहेत का जूनच्या हप्ते? जूनचा हप्ता सर्वांना आलेला आहे का? ज्या ज्या महिलांना आलेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो लिहून पाठवा, ज्यांना आलेला नाही आहे त्यांनी नाही लिहून पाठवायचं. पुढे बघा, मात्र या योजनेचा 12वा हप्ता राज्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नसल्याची तक्रार देखील समोर आली. बघा, अनेक महिलांना पैसे जमा झालेले नसल्याची तक्रार देखील समोर आली. त्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, सर्वांनी लक्ष द्या, सर्व लाडक्या बहिणींनो लक्ष द्या. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर सर्वांनी लक्ष द्या. बघा, मी तुम्हाला एक ही माहिती जी आहे ही माहिती तुमच्यासाठी असते आणि ही माहिती जी आहे ती महत्त्वाची आहे, त्यामुळे ही माहिती तुमच्यासाठीच आहे, तुमच्या फायद्याची गोष्ट आहे. आणि बघा, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हालाच त्याचा फायदा होणार आहे. आता बघा, जर समजा तुम्हाला जूनचे पैसे आले नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे ते तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, सर्व लाडक्या बहिणींनो इकडे लक्ष द्या. काय सांगतोय बघा, जर तुम्हाला पैसे आले नसतील, जून महिन्याचे पैसे जर तुम्हाला आले नसतील तर काय करायचे? सर्वात पहिलं काम बघा, सर्वात पहिलं काम म्हणजे तुम्हाला तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे.
जिथे तुमचं बँक अकाउंट आहे त्या बँकेत जा आणि तुमचं पासबुक जे आहे ते अपडेट करून घ्या. तुमचं बँक अकाउंट एक वेळेस चेक करा, म्हणजेच तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही. भरपूर महिला आहेत ज्या महिलांना यावेळेस SMS आलेले नाही आहेत. बघा, भरपूर महिला आहेत ज्या महिलांना यावेळेस SMS आलेले नाही आहेत, त्यामुळे बहुतेक महिलांना पैसे आलेले आहेत पण ते पैसे जे आहेत ते मेसेज आले नसल्यामुळे महिलांना वाटतंय आम्हाला पैसे आलेले नाही. त्यामुळे सर्वात पहिलं काम तुम्हाला काय करायचं आहे लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला तुमचा बँकेत जायचं आणि तुम्हाला तुमचं अकाउंट जे आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे, म्हणजे चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजून जाईल पैसे आलेले आहेत किंवा नाही. आणि जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निकष. जर तुम्ही निकषात बसत नसाल तर तुम्हाला पैसे येणारच नाही आहे. ठीक आहे. दरम्यान अशी सगळी परिस्थिती असतानाच राज्यातील लाडक्या बहिणींसाठी जुलैचा हप्ता जमा होण्याआधीच एक मोठी गुड न्यूज समोर आली. बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी गुड न्यूज या ठिकाणी समोर आली आहे लाडक्या बहिणींसाठी. बघा, या महिलांना मिळणार 3000 रुपयांचा हप्ता. 3000 रुपयांचा थेट हप्ता तुम्हाला आता मिळणार आहे. 3000 रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. 3000 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत? 3000 रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत? लाडक्या बहिणींनो, कोणकोणत्या महिलांना 3000 पाहिजेत? पटापट लिहून पाठवा. मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता सोबतच दिला जाऊ शकतो. बघा, ज्यांना जूनचा हप्ता आला नाही त्यांना जूनचा पण आणि जुलैचा पण हप्ता सोबतच दिला जाऊ शकतो. म्हणजेच काय तर 1500, बघा 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये तुम्हाला जमा होऊ शकतात. ठीक आहे. आता पुढे बघा, म्हणजेच जून आणि जुलै या 2 महिन्यांचे 3000 रुपये अशा महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याचा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आलेला आहे. तथापि या संदर्भात सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये. यामुळे खरंच जुलै महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्तासुद्धा मिळणार की ही गोष्ट विशेष पाहण्यासारखी ठरणार आहे. जुलैचा हप्ता कधी मिळणार? बघा, जून महिन्याचा हप्ता प्रत्यक्षात जुलैच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. यामुळे जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टमध्ये मिळणार की काय असा सवाल पण महिला उपस्थित करत आहे. पण काही मीडिया रिपोर्ट्समध्ये जुलैचा लाभ जुलै महिन्यातच मिळेल असे बोलले जात आहे. जुलै महिन्याचा हप्ता हा या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा, लक्षात घ्या, तुम्हाला आताच जूनचा हप्ता आलेला आहे, सोबतच तुम्हाला आता जुलैचा हप्ता पण येऊ शकतो. तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये जुलैचा हप्ता पण तुमच्या खात्यात जमा होईल. म्हणजेच काय तर तुम्हाला पण 3000 रुपये सर्व महिलांना लाडक्या बहिणींना जमा होणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.